नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार, साखरपुड्यासाठी आलेले आणि साखरपुडा सुद्धा खूप छान झाला. अगदी मस्त अशी एक छोटीशी ट्रिप, मामाची भेट, मामीची भेट आणि साखरपुडा पण खूप छान झाला. तर इथं आधी होता बघा सेंटर होता, तर आपलं जुनंवाला दुकान होतं आणि देवघर सुद्धा आहे. तर आधी फरशी होते ना, रफ फरश्या होत्या. तर तुम्हाला माहिती आहे काय तर काय ह्यांचं काम चालू आहे. तर काल बघा असं फरश्या वगैरे परवा दिवशी ह्या फरश्या घातल्यात. तर ह्या रूममध्ये अशी फरशी वगैरे घातले आणि दरवाजा वगैरे लावायचे आहे, कडाप्या वगैरे लावून घेतलेत. आणि जे अंगणातले फरशी होते ना, मी तुम्हाला सांगितले होते काल, काल आपण जाताना अक्कलकोटला सगळे फरशी उकललेले होते आणि कामगार आले होते कामाला, येईपर्यंत त्यांचं काम चाल म्हणजे झालंच होतं. तर हे बघा मी आले अंगणात आणि असं रांगोळीसाठी थोडंसं असं करून घेतले त्यांनी. साईडने थोडंसं फरशा लावलेत, गाड्या वगैरे जाऊ नये रस्त्यावरती, आपलं घर आहे ना. हे बघा अशा फरशा काल पूर्ण उकललेलं होतं. आणि इकडे एक तात्पुरतं आपलं दरवाजा लावलाय, अजून कलर वगैरे बरंच बाकी आहे, सगळं पाडापाडीमुळं सगळं असं तसंच होऊन गेले. आणि हे बघा बाहेरून आपलं असं दिसतंय. तर आणखी ह्यांच्या फरशीवरती एक दोन दिवस पाणी मारायला सांगितलंय आणि सेटर काढून दरवाजाचं आपलं माप घ्यायला सांगितलंय. छान असं कडापा वगैरे लावून घेतलंय आणि फरशी टाकल्यामुळं लुक आणखीन खूप छान दिसतोय. आणि हे थोडंसं असं उघडं उघडं ठेवलंय कारण की आपलं इथून गेलेत गटारीच्या पाईपलाईन, तर स्वच्छ करण्यासाठी असं थोडं थोडं गॅप ठेवले. आणि सकाळचे वाजले बरोबर पावणे दहा, पावणे दहा वाजता माझं आवरलंय. इथं आलं की नाही थोडंसं अगदी निवांत. आणि त्यात काल पूर्ण प्रवास करून आलेलं, दमलेलं होतं. तर अक्षू पण आमची मऊ झाल्या. तर काल तिला सिटीत सोलापूरमध्ये आई परत भाऊ, आईची पण थोडीशी तब्येत खराब झाली होती, तर दोघं तिघं गेलेले दवाखान्यात. तर अक्षू अजून थोडं ताप आहे अक्षूला, तर मऊ आहे अक्षू. हाय अक्षू, तू कशी आहे सांग सगळ्यांना बाळा.
चांगली.
चांगले. तुम्ही कसे आहे सगळे विचार
तुम्ही कसे शकले?
जोरात बोला.
तुम्ही कसे शकले?
हा, तर अक्षू बिचारी माझी मऊ पडले. आम्ही आल्यापासून जास्त खेळायला नाहीच, जसं की सरा आणि सौम्या ह्या दोघी खेळतायत, तसं अक्षूला जास्त खेळायला मिळलंच नाही. तर अशीच निवांत पडून असते, औषध पिते आणि झोपते, थोडंफार इकडं तिकडं फिरते. आणि काल न्हाऊ घालायचं होतं, मी नको म्हटले कार्यक्रमाला जाताना कशाला न्हायला म्हणलं आईला. तर आज आईने छान मस्तपैकी म्हणतात की आई नेहमी म्हणते माहेरी आली की नाही न्हाऊ करायचं असतं, भावासाठी चांगलं असतं. तर मी पण कर नाही बी म्हणत नाही. तर चला म्हटलं चिकचिक का होईना, तेल लावून आईनं छान असं न्हायला वगैरे घातले आणि सकाळचं छान नाश्ता पाणी सगळं झाले. आणि आईची देवपूजा पण खूप छान झाली. आईने देवपूजा सकाळीच केली, मला माहीत पण नाही. आणि वहिनीचं चाललं तिकडं स्वयंपाक. तर थोडे थोडे नॉर्मल मदत करते, जसं की काय तर कपडे वाळू घाल, चिराचिरी असलं काय तर काय चालू असते, शक्यतो करून देत नाहीत. दोन आपलं निघाले येते. तर तिकडं सई पण वाट बघते. आणि आज रविवारची शाळा ना, तर जरांगे पाटलांच्या मोर्चामुळं ना, मराठी आंदोलन मोर्चामुळं, तर त्या दिवशी शाळा बुडलेली बघा. तर ती शाळा बुडलेली आज कव्हर करतायत. मला वाटतं कुठल्या दिवशी बुडलेली शाळा, बुधवारच्या दिवशीची का गुरु गुरुवारच्या दिवशीची शाळा सुट्टी होती सईपरीला. तर ती शाळेची सुट्टी आज भरून काढतात रविवारी. तुमच्याकडे पण बहुतेक तसंच असणार आहे. तर परीची काय शाळा नाही, पाचवी ते दहावी असं आज शाळा आहे. तर त्याच्यामध्ये ते परीचं काही अडचण झालं नाही, ते एक बरंच झालं. सईची आहे शाळा, नेहमीप्रमाणे सई जाईल. तर सईचा आत्ताच फोन आला होता, आई तू केव्हा येणार? त्या बच्चा कंपनीत बघा खेळायला काय खेळायला लागलाय ग? काय खेळायला लागलाय सांग मला तुम्ही? भांडे कुंडे. हे बघा पारूस आत्ता उठलंय. पर्यंत आपलं देवघर इकडं आणून ठेवलंय. हे बघा मस्त अशी आईनं केलेली आजची देवपूजा छान. तर महालक्ष्मीची पूर्ण आपली पूजा वगैरे काढलेली आहे, फोटो नाही काढलं आईनी. तर आईची अशी देवपूजा. आणि इथं वहिनीचे चालले स्वयंपाकाची तयारी. तर काय केलं वहिनीनं, ढबू मिरची भरलेली आहे का, वापरून घेताय का तेलात?
नाही अजून ते वाफलं.
हा. आणि इथं कशाची भाजी केली वहिनीनं, वा मस्त दोडक्याची आमटी, मग माझे फेवरेट आहे बरं का हे. तर आणखीन आपली शिजते भाजी. हे कशाला खोबरं वहिनी?
खोबऱ्याची चटणी करायली आता.
खोबरं काय काय घालता ह्याच्यामध्ये?
हा, ओल्या खोबऱ्याची. त्याच्यात लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आपली, मीठ.
आपलं तडका नाही काय नाही, आपलं खरड्यासारखा.
नाही नाही, हा नाही.
तर अशी पण चटणी खूप छान लागते बरं का. आणि रात्री आंबाड्याची चटणी केलेली वहिनीने एक नंबर. तर तुमची पद्धत असं सांगा तोंडी आता रात्री बनवलेली. आम हम्म
रात्री ना आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून घेतले, नंतर त्याला भाजून घेतले थोडंसं तेल टाकून.
हां हां हां
हिरवी मिरची पण भाजले जरा तेलात आणि त्याच्यात लसूण, कांदा, कच्च्या शेंगा, मीठ घालून.
हां हां कांदा पण घातला का?
हा, कांदा पण घातला.
तर अशी ना वहिनीने चटणी केलेली आंबाड्याची खूप छान. तर आज आम्ही जाणार आहे आणि यांचं हे चाललंय, ह्यांनी का राहत राहत म्हणते ते. हा
तुम्हाला राहावं म्हणलं, संध्याकाळ घेऊन जाऊ म्हणलं.
नाही नाही, संध्याकाळ संध्या खेळायला परी परी काय खेळायला तिला मजा यायला लागली.
राहावं राहावं राहावं.
कुठलं
आम्ही तुम्हाला पाठवतच नाही म्हणलं, कुठं जाता मग?
कुठलं राहताय काय? उद्या सोमवारची सकाळची शाळा आहे.
नको राहावा.
ते हे जिरं बी घातलं का त्यात?
थोडस दोन चार.
तर ह्याच्यामध्ये वहिनीनं जिरं घातले, कोथिंबीर पण का.
हा
छान लागते अशी भाजी, कडक भाकरी बरोबर छान लागते चटणी हे.
हा. शक्यतो आई म्हणते त्याला कच्चीच मिरची घालायची अशी.
मग तुम्ही कसं घालताय?
मी थोडस तेलात घालते परतून, तिखट जास्त लागू नये म्हणून, पण नाही असंच घालायची पद्धत आहे कच्चीच.
हां हां कच्ची का?
हा, नाही भाजली अजून.
ही तुम्ही भाजली काय? आता कच्ची घालणार का?
मग तुम्हाला कसं कर आवडतं सांगा.
कसं पण तुम्ही जसं कराल तसं.
खोबऱ्याची चटणी असली बनवताना आई कच्ची वापरायची म्हणते त्या.
म्हणजे खोबऱ्याची चटणी आपलं चपाती भाकरी बरोबर खाण्यासाठी अं, काय हो, कच्चं नारळ आपलं, जिरं, लसूण, कोथिंबीर आणि कच्ची मिरची.
हा, नारळ.
याच्यामध्ये दुसरं काय नाही ना? डाळ, फुटाणं, शेंगदाणा, वाटाणा काय तर अगदी सोपी पद्धत आहे बघा.
नाही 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 नाही, काहीच नाही.
हिरवी मिरची, लसूण, खोबरं, जिरं आणि कोथिंबीर, बस. छान लागते अशी पण चटणी.
आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार घालायची मिरची.
त्यानुसार ना. आणि इकडे डबू मिरची आपल्याला ठेवले, मी जसं करते तसंच ते पद्धत सेम आहे. आणि वहिनीने हे बघा खोबऱ्याची चटणी तयार, अगदी मस्त. किती दिवस टिकते वहिनी हे?
हे शक्यतो एकच दिवस.
एकच दिवस टिकते का?
हा, अगदी सोप्या पद्धतीने हे.
हा.
आम्ही तर असं बनवतो, तुम्ही कसं बनवता सांगा.
हा, एक
राणे राणे साहेबांच्या कमेंट्स मध्ये लिहून पाठवा तुम्ही पण.
तुम्ही ब्लॉग बघत असता, कमेंट वाचत असता, तुमच्याबद्दलचे कमेंट आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
बघा दिसायला अशी दिसते.
एक नंबर मस्त. नाही, तुमच्या कमेंट वाचल्यावर तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्याबद्दल छान छान कमेंट असते, छान वाटतंय ना?
छान वाट छान वाटतंय. होय होय, छान वाटतंय.
तर इथं डबू मिरचीची वहिनी चालली तयारी. तसंच आमच्या गप्पा टप्पा चालू आहेत वहिनी स्वयंपाकाबरोबर ते तेव्हा चालू आहे भाज्या. तर चला आम्ही गप्पा मारत आता या एका दिवस नाही, दोन ते तीन तासच आहे मी आता इथं. <laughs> मग काहीतरी घसा एक बसलेला अजिबात माझं खराब झालाय, ते अजून नीट झालाच नाही घसा. आज का नाही जायचं आहे, जायचं म्हटलं की लगेच आईची काय तर काय तयार असते, आईची आणि वहिनीची. तर शेंगदाण्याची पोळी बनवते म्हणते, जसं की हातीच्या दीदीला आणि मला दोघी एकाच रूटवरती आहे, दाजी तिथंच येतात ना शाळेसाठी, तर त्यामुळं घेऊन जा म्हणते. तर शेंगदाण्याची पोळी परी मला म्हटलंय मम्मूसारखी तुझी होत नाही. खरंच मला येत बी नाही तशी, आईसारखी वहिनीसारखी मला बिलकुल शेंगदाण्याची पोळी जमत नाही, अगदी पातळ आणि क्रिस्पी.
ते येत नाही.
तर क्रिस्पी होण्याचं कारण काय आहे, थांब मळू नको, मला दाखवायचं आहे सगळ्यांना. बऱ्याच वेळा कमेंट आलते की वहिनीची आणि तुमच्या ताईची रेसिपी दाखवा, म्हटलं आता चला हे करायच लागले तर आपलं रेसिपी दाखवून घेऊ. ताई आहे ना, सगळं मैदाच आहे का?
मैदा सगळं.
मैदा आणि अंदाजे असं तेल घातलंय आपलं. तेल घालून मळायचं का? तेल मीठ, तर तेल मीठ घालून आपलं आईचं मळणं चालू आहे मैद्यामध्ये.
तेल मीठ घालून मळायचं.
मैदा चांगलं स्वच्छ असं चाळून घेतले मळ. तर थोडं थोडं पाणी घेऊन ना असं मळणं चालू आहे. आणि इकडे शेंगदाणे पोळीची तयारी, चपातीची तयारी चालू आहे. तर इथं बघा आपल्या दुकानातलंच गुळ फोडून आणले आईने, शेंगदाणे फोडून आणले. तर हे आणखीन ह्याला बारीक करायचंय. पीठ लय उशीर हे करावं लागतंय, भिजवावं लागतंय का भाजून का?
बा अजून भाजायचं त्याला.
कच्चे आहेत होय
हा.
कच्चे. आता हे काम वहिनीकडं, भाजायचं, लाटायचं आणि ते सगळं बारीक करायचं. आणि इकडं आईचं चाललंय मळायचं, अगदी घट्ट घट्ट मळायचं काय,
हा, घट्ट मळाचं, आतलं सारण पण घट्ट करायचं.
सारण पण घट्ट. तेच मला बघायचंय ग, सारखं परी मागते. आणि आईचं इथं मस्त असं घट्ट आहे ना ग ताई, घट्ट असं मळून झालंय बघा तयार.
घट्ट घट्ट.
इकडं वहिनी आपलं शेंगदाणा भाजायचं एक पातळ तवाच आहे, चुलीवरचा तवा त्यांनी तसंच ठेवलाय भाजायला. हे पटकन आवर पटकन आवरते म्हणून ना,
शेंगा भाजायसाठीच ठेवलाय. नाही, चपाती भाकरी करत नाही आम्ही, फक्त शेंगा भाजतो.
नाही ना शेंगदाणे भाजायला. तर हे बघा वहिनी मस्त खरपूस असं शेंगदाणे भाजले. हे जे साल काढायचं ना आता,
हा.
साल काढून घ्यायचं, हे गुळ फोडून घ्यायचं. आपल्या दुकानातला गुळ आहे, अगदी मऊसूत गुळ आहे, छान आहे. तर पाकडून आणायचं होय आता.
हम्म.
टाकून
काय पटकन
दाना दाना फोडा सवा आम्हाला फरशी
हम्म आता फोडचाला फरशी नवीन घातल्या. आधी ना रफ फरशी होती, तर इथंच ना आई पारण वगैरे असं फोडायची.
हा.
वहिनी ह्या सुरीनं बारीक करून देऊ का? येतं या लगे येते सुरी दे मला,
हे करून दे मला, येत नाही मला
जमान
द्या.
ते आम्हाला सवय नाही ना.
अगं लगे येते, मी सुरीनच कापते सगळं.
बघितलं तुझं.
हम्म मऊ आहे गुळ, असं एवढा हार्ड नाही आहे.
हां,
लागला हाताला बारीक.
हा ताटात काय करू का? पटकन होऊन जाते, लय उशीर लागत नाही. ते एक किलोला एक किलो गुळ घातली का शेंगदाण्याला?
एक किलो एक किलो
काय
तर एक किलो शेंगदाणे आणि एक किलो गुळ, जेवढं शक्य होईल तेवढं सगळं टरफल शेंगदाण्याचे काढून घेतले आणि थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपलं हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं.
बघितलं काय होत नाही आता औषध पिले की नाही परत.
पाहू दे.
त्यात टाकते का
हा करून त्यात टाकते.
ती म्हणजे एक वाटी का?
हम्म.
हा एक वाटी घातली पाव किलो.
तर एक वाटी ह्याच्यामध्ये ना हो का एवढं तर असं तीळ घातले.
दिसायला होत दिसायला होते
पाव किलो
हम्म दिस हा दिसतंय दिसायला असं तीळ घातलंय.
दिसाले
मिक्स करा तीळ.
आता पाण्याचा शितोडा देऊन लाडू बांधायचे नाही जे
जरा पाणी होय. हे एक जीव करायचं, शेंगाच कुठे एक जीव करायचा असं
तीळ आणि हे सगळं ना.
एक जीव करायचं.
हम्म बारीकच आहे की
आता होय ना, थोडं थोडं पाण्यात शिताडा द्यायचं
अलगद आपलं.
थोडं. अक्षर कसं ना ते पातळ कर नाही अश्विनी.
हा उगं नॉर्मल वल्ल सर.
आता बघ नॉर्मल सगळं अंजरा घालते जरा
हम्म मग हे असं पाणी लावून ठेवलेलं आपण कधी कधी गोळे ठेवतो माहितीये का तुला, लाडू केलेले, मग त्याला काय होत नाही ना?
येतोय की. आणि एकदा जरा आणि एकदा फोडून घ्यायचं ते.
काय होत नाही ना त्याला, खराब होत नाही?
काय होत नाही, काय होत नाही, पण ते घट होत ना. आणि थोडं पाण्याचा हात लावून घ्या, पाण्याचा आपल्या हाताला लावून घ्यायचं आणि ओलं करायचं फक्त.
हम्म हम्म
तसं घालताय वाटतं सारण,
हम्म हाय असं सारण पाण्यात शितोडा देत नाही ना मी.
मग येत नाही, बसते खाली धोंडा.
मग परी म्हणते नाही मम्मू मामीसारखंच व्हायला पाहिजे. तरी सगळं हात म्हणजे पाण्याचा हात लावून ना एक जीव करून घ्यायचे. आता आई जितके आता गोळे पाहिजे छोटे तितके गोळे करायचे, एक जीव करून घ्यायचा आपलं पूर्णावानी वय
असं पूर्णासारखं व्हायला पाहिजे. हम्म. आणि भराभरा लाटायचं नाही.
सावकाश.
हा भरा पोळीच भरा, सावकाश लाटायचं नाही, दाबून लाटायचं पदर, दाबून लाटायचं, दाबून असं काढला
हम्म हम्म
नाजूक करायचं ना.
हम्म हे बघा गोळे करून घ्यायला आपले सगळे एकदम गोळे करून घेणार आता. तर इथं मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणं चाललंय. तर दोन शेंगदाण्याच्या पोळी आम्ही बनवले. गरम गरम खाणार काय? ए बच्चे कंपनी घ्या घ्या दोन ताट घ्या चला.
आम्हाला नाश्ता मग दोघ दोघ दोघ
आणि इथं वहिनीचं उंड भरणं चाललंय. मग मी लाटणार, कशी लाटते हे पण दाखवते. मला पहिली पोळी वहिनीने दाखवले आणि ताई गेली दुकानात. तर घेताना गोळा साईज दाखवा वहिनी.
मला नको मी
तसंच घ्यायचं.
इतकं. हां, परत नाही, आता तुम्ही पूर्ण उंडा दाखवतानाच मी करणार आहे.
याच्यातलं पण निघतंय वरती काढून.
बघू आता पूर्ण आपलं असं याची वाटी करून द्यायचं.
तूप घालूया संध्या त्याच्यावर.
हा, तुपाचं धार घ्यायचे. वा, माझं बाळ खायला बसलं. आणि आपला हा गोळा घ्यायचा.
बाय.
हे बघा,
चल चल.
पुरणाच्या पोळीचं कसं भरतो ना सेम तसंच. हे वरचं शिल्लक आलेलं काढून टाकता काय?
नाही तर साईडला ते काठ पांढरे राहतात एक्स्ट्राच.
एक्स्ट्राच येते का पीठ?
हा.
हे काय झालं?
हो जा, हो हो हो. आणि वरचं आपलं एक्स्ट्राचं काढून वहिनीने असं भरलं गोळा. मस्त हे बघू, छान. पोळी भाजणं चालू आहे. आणि ह्या उंडा, आणि हा उंडा बघा, तर ह्याला का नाही थोडंसं सुरुवातीला नॉर्मल प्रेस करायचं, थोडंसं ताकदच लावायची ह्याला. आणि एकदा दोनदा आपलं खालीवर केलं की एकसारखं लाटलं तर चालतंय आपलं. हे बघा, तर मी पण आताच शिकले वहिनीच्या स्टाईलनं. तर ताई गेली आपली दुकानी, अण्णा आले आता घरी जेवायला, भाऊ चाललाय तर त्याला आलाय भाडं, शाळा सुटल्या सुटल्या तो चाललाय निघालाय बार्शीला. आणि इथं आमचं नणंद भाऊ चाललंय पोळ्या करणं. ती मस्त आली वहिनी.
हम्म.
आणि हे बघा, तेल लावायची सुद्धा गरज नाही तव्यामध्ये.
हा, असं जर पोळीला दिसायला ना, ज्या साईडला दिसत नाही त्या बाजूलाच फक्त लाटायचं इकडून, तिकडे जास्त लाटायचं नाही, फुटत नाही मग.
हा, आता ह्या बाजूला का आता नाही, मग ठीक आहे.
हं.
बघा ट्रिक आमची वहिनीची. अशा पद्धतीने आता सगळ्या आम्ही शेंगदाण्याच्या पोळ्या लाटून घेणार आहे, कारण की भरपूर आहे. तर हातीच्या बहिणीसाठी पण मी जाताना घेऊन जाणार आहे, मायासाठी घेऊन जाणार आहे, घरी सगळ्यांसाठी. त्यामुळं भरपूर क्वांटिटीच्या आपल्या पोळ्या आहेत. पटपट आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून घेतोय. वहिनीने घेतलं लाटायला, म्हणजे कॅमेरा धरायला कोणच नाही. तर हे बघा, वहिनीची स्टाईल दाखवा म्हटलं, माझी स्टाईल दाखवली. तर दोघी मिळून आम्ही हे सगळं आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायचं आमचं टार्गेट आहे. तर ही लाटलेली आहे वहिनीनं, खालच्या लाटलेल्या आहेत मी, मस्त होतात. अशा पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. दरवेळेस कमेंट यायची मला दाखवायचं व्हायचंच नाही, तर ह्यावेळेस म्हटलं योग आलाय तर चला दाखवू. फक्त एवढंच की भाजताना अजिबात तेल लावायचं नाही, सगळीकडे पसरतं. दुसरी गोष्ट म्हणजे खुसखुशीत होतात ह्या पोळ्या. हे बघा, हात लावले की लगेच येतं बघा बोटवरती, खूप छान. आईचं इथं दोन्ही लेकींना पोळ्या बांधायचं चालू आहे, तर हातीच्या बहिणीला मला. तर हे बघा अशा पद्धतीनं मी वहिनीनं अशा पोळ्या केल्या. तर संपत आल्यावर आई आली. आता अण्णा जेवून गेले ना, त्यामुळे आई आली घरी. कशा झाल्यात पोळ्या शेंगदाण्याच्या नक्की सांगा बरं का. तर आमचं अजून दोघीच इथं लाटणं चालू आहे, म्हटलं तुम्हाला दाखवावं. थोड्याशाच राहिल्यात आता पोळ्या. तर इकडं आईचं गरम गरम आपलं फळ म्हणजे जरा वाफ काढायला बाहेर ठेवले आणि क्रिस्पी चांगले झालेत मस्त.
तुझी ती शेंगाच पोळी दोघे बरोबरच आहे ते.
तर हे बघा द्या. तर आई तिथं भराभरी भराभरी चालू आहे बसून आपलं. हम्म, जेवण बघा बहिणीनं, दोडक्याची भाजी, भरली मिरची. खरं सांगू का, चटणी खूप छान लागते. तुम्ही असं करून बघा बरं का, चपाती भाकरी बरोबर भात, गरम शेंगदाण्याची पोळी. तर वहिनी इथं परत मुळा कट करतायत. त्या सगळे मिळून मस्त जेवते. त्या जेवून घे ग पहिला, परत भर तू सगळं.
तुझं आहे बघा.
हम्म, तर आईचं इथं भराभरी चालू आहे. चला तर जेवून घेतो आम्ही. तर गावाला जाण्यासाठी मी झाले तयार. तर परला पण म्हटलं खेळायचं बंद कर, कपडे वगैरे घाल. कपडे वगैरे घालून घेतले. आणि येताना का मी जास्तीच्या साड्या आणले नव्हते, एकच आणली होती. म्हटलं आता एक साधी सुधी अगदी सिंपल अशी साडी घालावी आईची. तर हीच साडी मी सकाळीच घातली, लवकर जावं भेताना. पण निघून निघोस तर दोन अडीच तर वाजतेतच. तर एक पोणी घालायची, तर वहिनीकडं घालायचं असं म्हणते परी.
एक नाही दोन घालायचे त्यांना, छोट्या छोट्या हे धरा हातात.
दोन घालायचे अगं, तर दोन घालायच्या पोण्या आज. बघू मामी कशी घालते पोण्या बघू.
शिकलो आम्ही.
संध्याचं बघू ना. आता हे केस बरं दिसायला नाही झालं वाढवल्यामुळं.
आम्हाला संध्याच येते हो तोंडात. आम्हाला
तर परीला नाही तर सगळे संध्या म्हणते ती.
सगळे नाही, मी आणि ह्यांनी दोघं.
हा मामा मामी आणि आजी बी म्हणते की.
नाही आई हे परी म्हणते त्या नाही करत, परीच म्हणते.
मग काय तर लाड. होय परी, राव वाटायला जा वाटायलय, राव वाटायलय
खराब वाटायला लागले.
मामाचं नाव आहे ते, मामानच पाडलं संध्या.
काय स्वरा नको. आणि शाळा तुझी शाळा आहे उद्या, परत संध्याकाळी शाळा आहे.
सुट्टी नाही रे बाळा आता चिमण्या, सुट्टीला येते.
खेळले तेव्हा भरपूर, ह्यावेळेस भरपूर खेळले ते.
लक्षात नाही ना संध्या.
वरच खेळायला भरपूर झाला.
हा वरती खेळले ते.
हाऊस झाले हाऊस.
अक्षू जरा स्टेबल झाले आणि बारकं पडले आता मुद्दाहून.
अक्षू जरा आले लेवलला.
अक्षू लेवलला आले.
हम्म.
श्रद्धो श्रद्धू सांग थोडं गरम झाले. ती पुढची जरा केस आत्ता वाढालेत ना वहिनी, थोडं निष्ठे ते.
हा
माहितीये ना पुढे त्यांची केस होते.
नाही तिथे मी एक क्लिप ऍडजस्ट करते.
मग ते त्या स्टाईल मध्ये ठेवायची हो.
हा नाही नको आता, थोडस चेंज. हा थोडस चेंज.
हा हा ही पुढची पुढची
पुढची बसतच नाही ती, मग कवर करते तिनं पिन लावून ही.
वेगळ्या पद्धतीने ठेवायची हो.
हा आली का तू श्रद्धू? तर श्रद्धूची आज आंघोळ नाही, श्रद्धूला नॉर्मल ताप आलाय जरा. श्रद्धू बघू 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 कशी दिसते. अगं बाई अगं बाई अगं बाई, आंघोळ नाही काय नाही, मम्माला चिटकते बघ आता.
आंघोळ नाही, कपडे बदलले नाही. छान स्टाईल केली हो एका.
अहो लय हेअरस्टाईल करते दोघी दोघी.
शिकवा संध्या आम्हाला.
<laughs>
काय येत नाही हो मामीला.
होय काय येत नाही मामीला.
शिकवता का नाही?
बघू बरे मस्त आले छान.
नाही नाही
बघ बारक चिडीला आलं घ्या वहिनी.
चॉकी देणार नाही.
तोंड ओळखू नाही बघा कसलं घाण झालं.
काहीच नको, झोपले व काय करायचं व, तब्येत बिघडले. मोठ्यानं सहन होत नाही, छोट्यांचं काय घेऊन बसलोय आपण.
हा मग काय ते आत्याकडे बघ.
सदो ए बाबू दूध पिते मग काय खाते?
नाही. का
काय खाते नाही बघ असं.
काहीच खाते नाही.
चल झोपाय चल.
रोज मला पहिला खायला
बघ की ग काय खाऊ आणलंय म्हणायचे.
पहिला मोबाईल दे, पहिला खायला दे, असं.
लागते आज तिला खायला नको, मोकळं नको.
काय करायचं, वाऱ्याने हे ते बांधलंय व एकामेकाचं पण ह्याच्याने येते वासना.
हम्म.
हे बघा आत्याचं मस्त पदर धरते, लाडकं लाडकं आत्याचे लाडकं लाडकं.
ते जरा चांगलं झालंय आता थोडं.
मळ्यातल्या हवामानानुसार आणि दोन तीन दिवस झालं इकडे तिकडचं पाण्याचा बदल, ह्याच्यामुळे सुद्धा जर थोडंसं घशाचा प्रॉब्लेम झालाय, आवाज बसलाय, तर आज थोडंसं जास्तच बसलाय. परत थोडंसं इकडे तिकडे बोलणं, परत एसटीतनं हवेचा प्रवास, पाणी ह्या बदलामुळं तर कितीही जरी दिवस राहिले तरी राहूच वाटतं. आणि आईवडिलांना वहिनीला काय राहावा राहावा म्हणायचं त्यांचं काम असते. पण सईपरीची शाळा, सई का आली नव्हती पण परीची सोमवारची सकाळ शाळा होती, म्हणून म्हटलं आज निघावं. ज्या कामासाठी आले होते ते काम पण आपलं झालेलं आहे. जेवण खाणं वगैरे सगळं झालं. आज सकाळी आईने एकदम चिपचिपा करून टाकले, तेल लावून आपलं न्हायला घातलेलं होतं. तर अगदी चोपून चापून अशी केस बसलेली, तोंडावरती सगळं तेल उतरलेलं होतं. आज काही हरकत नाही, आईचं समाधान हेच आपलं मोठं समाधान आहे बरं का. तर येताना एक साडी आणली होती, जाताना मात्र आईची एक हलकी फुलकी साडी घेतली. सकाळीच मी घातलेली होती लवकर निघावं म्हणून ह्या हेतून. तर त्या साडीवरती मी प्रवास करते. शक्यतो प्रवासात जास्ती जड साड्या नको वाटतात आणि ऊन पण इतकं होतं ना, जास्त उष्णता आणि गरमी पण खूप होती. वटी भरणं वगैरे आमचं झालं, एकामेकाला हळदी कुंकू, आईचा आशीर्वाद वगैरे घेतला. आणि आमच्या इकडे ना भाचीला काशी असं मानले जाते, म्हणजे काशीला जाऊन दर्शन घेण्यापेक्षा भाचीच्या पाया पडलं की सगळं मिळून जातं, अशी आमच्या इकडे तरी पद्धत आहे. आणि जी म्हणजे माम्या लोकं असतात भाच्याना अवजवळ वगैरे बोलत असतात, अशी कुठे कुठे पद्धत आहे ते नक्की सांगा. बरेच वेळा कमेंट आले होते की सई वहिनी संध्या वहिनी कसं काय म्हणतात, वहिनी कसं काय म्हणतात. तर मेहुण्या जर आपल्यापेक्षा मोठ्या असेल तर वहिनी वहिनी बोलतात आमच्याकडे, तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते सुद्धा मला नक्की सांगा. तर इथं आमच्या छान भेटाभेटी चालू आहे. इतकं छान आमच्यामध्ये रिलेशन आहे ना ननंद भाऊजाईमध्ये, जसं की अक्का असो, तिची दीदी असो, तर सगळ्यांचं आमचं वहिनीबरोबर बॉन्डिंग खूप छान आहे. तर वहिनी नव्हे तर एक आमची बहीणच आहे. तर इतका आमच्यामध्ये संबंध खूप छान आहेत. तर स्वरा बघा, स्वरासुद्धा आशीर्वाद घेतले, परीनं घेतलं. आज अक्षूचा आणि श्रद्धूचा मूड नव्हता, कारण की दोघीही थोडंसं तापाने भाजलेले आहेत, त्यामुळे अक्षू बघा किती मुरगळून गेलेले आहे. आणि इकडं अण्णांकडे आले मी, अण्णा दुकाने असतात ना, तर सकाळी आले होते अण्णा, तर अण्णा मला सोडायला यायचे होते. अण्णांना सुद्धा नमस्कार करून घेतला. आम्ही आलोय आता स्टँडवरती, तर अण्णा गेलेत एस टी बघण्यासाठी, एका साईडला थांबलंय. म्हटलं वजं एवढं घेऊन येऊन तिकडे जाण्यापेक्षा तर अण्णाच बघून येतील. हे बघा, बऱ्यापैकी गर्दी आहे, जास्त गर्दी पण नाही आणि बरं आहे, ठीक आहे. मागच्या वेळेसपेक्षा तरी ठीक आहे. मागच्या वेळेस इतकी गर्दी होती ना, प्रॉपर आम्ही अडकलेलो होतो स्टँडवरतीच. बघू आता अण्णा एस टी आहेत का नाही बघून येतील, मग आपलं निघाले ते लगेच. अण्णा म्हणतात नाही एस टी बसूया का तिथं जाऊन, चला पिशवी घ्या ते. तर आईने शिदोरी दिली की हो म्हण माहेरची शिदोरी काय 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 आहे.
तर गाडी लागते अण्णा, मग एसट्या एकही लागलेल्या नाहीत. तर अण्णा एसटीत बसून मला निघाले. टाटा <laughs> बाय. चला, खूप मुश्किल नाही एसटी भेटली आम्हाला. सावका जावा अण्णा. हा मग काय तर गर्दीच गर्दी. अडीच तीन वाजता आले स्टँडवरती, बरोबर सव्वा चार वाजता आपल्याला गाडी मिळाली. इतक्या उशीर आम्ही थांबलो. बिचारा माझ्या अण्णाने इतक्या उशीर थांबायला लागलं स्टँडवरती. इतकी गर्दी जबरदस्त आहे. कधीही आम्ही तिकडून येताना अगदी व्यवस्थित येतो, पण इथून जातानाच एस टी आम्हाला लवकर मिळत नाही. काही हरकत नाही, मिळाली एस टी आपला पावसा पाण्याचं. चार वाजले, आता बघू सांगोल्यापर्यंत जायला किती उशीर लागतंय, काय सांगता येत नाही. हे बघा किती थकल्यागत झाले, कारण की प्रवासात इतकी म्हणजे गोंधळ झाला. गोंधळ म्हणजे गर्दी भरपूर आणि संध्याकाळची वेळ, त्यामुळं ना सगळे एस टीला गर्दीच गर्दी होती. तुम्हाला मी दाखवले सुद्धा स्टँडवरती. आणि पावसाचं वातावरण इतकं झालंय, मग हे आलेत न्यायला. सई का आली नाही, कारण की मी जेव्हा यांना फोन केले होते पंढरपूरपासून इतकं जोरात पाऊस पडला. जसं सांगोल्यात पाऊस टाकलं पाऊसच नाही, पण भयंकर असा आभाळ आलाय. पाऊस पडल्याशिवाय का अजिबात राहणार नाही. तर परी पण जाम थकले. परी झोपली काय? परी बसल्या, परी पण जाम थकल्या. म्हणलं घरी जाऊन बोलण्यापेक्षा आपलं गाडीतच बोलून घ्यावं. आणि घरी गेले की आपलं लगेच स्वयंपाकाला वगैरे लागायचं असते. फ्रेश होऊन आधी फ्रेश होऊन चहा घेणार, मग तिथलं आपलं स्वयंपाकाची तयारी करायची. आणि चला येथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचं माझं रुटीन आणि वहिनीच्या आणि आईच्या शेंगदाण्याच्या पोळ्याची रेसिपी कसं वाटलं हे सांगा. आणखीन एक विसरले, शेंगदाण्याची पोळी जेव्हा बनवतो तेव्हा तीळ आईनं घातलं होतं, त्यावेळेस भाजून घातलं होतं, मी हे सांगायला विसरलेलं होतं. नंतर मला ताईनं तुम्ही पण भाजून घ्या. तर चला इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. तर बाय.